राज्यातील सर्वात मोठ्या पक्षप्रवेश सोहळ्यात माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी काँग्रेसचा राजीनामा देत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि एक धक्कादायक सत्य उघड केले. Ashok Chavhan यांच्या आग्रहाला नकार देत त्यांनी हजारो समर्थकांसह राष्ट्रवादीत प्रवेश केला, ज्यामुळे नांदेडच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. भाजपा खासदार Ashok Chavhan यांनी काँग्रेसमध्ये राहण्याचा दिलेला सल्ला धुडकावत माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी आपल्या हजारो समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar आणि खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत नरसी, तालुका naygaon येथे हा भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, माजी मंत्री नवाब मलिक, आमदार संजय बनसोडे, आमदार राजू नवघरे, आमदार विक्रम काळे यांच्यासह पक्षाचे अनेक मान्यवर उपस्थित होते. मागील काही महिन्यांपासून खतगावकर आणि त्यांच्या स्नुषा डॉक्टर मीनल पाटील यांच्या पक्षांतराची चर्चा होती. अखेर त्यांनी शरद पवार यांच्या स्थापन केलेल्या पक्षात प्रवेश करत आपल्या राजकीय प्रवासाची नवी दिशा निश्चित केली. पक्षप्रवेशाच्या या मोठ्या सोहळ्याने जिल्ह्यात राजकीय उलथापालथ घडवली. याआधी जानेवारी 2002 मध्ये झालेल्या मोठ्या पक्षप्रवेशाच्या तुलनेत हा सोहळा अधिक व्यापक होता. खतगावकर यांनी मागील आठवडाभर आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधून नव्या राजकीय पर्वात त्यांना सहभागी करून घेतले. खतगावकर आणि ओमप्रकाश पोकर्णा यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम पाटील राजूरकर, डॉक्टर मीनल पाटील खतगावकर, गणेशराव पाटील करखेलीकर, अशोक पाटील मुगावकर, बाळासाहेब कवळे पाटील, रवी पाटील खतगावकर, दीपक पावडे, bhaskar patil भिलवंडे यांच्यासह मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, naygaon, उमरी या तालुक्यातील अनेक प्रमुख कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. हा केवळ एक पक्षप्रवेश सोहळा नाही, तर नवा संकल्प आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत nanded जिल्ह्यात नवा इतिहास घडवायचा आहे. खतगावकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला मोठे बळ मिळाले आहे, असे राष्ट्रीय अध्यक्ष ajit pawar यांनी सांगितले. त्यांनी नव्याने प्रवेश केलेल्यांना पक्षात सन्मान मिळेल अशी ग्वाही दिली. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.